Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. 17 ऑगस्ट 1666 या ऐतिहासिक शिवचातुर्य दिनाच्या 358व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून गरुड झेप मोहीम संस्थेच्या वतीनं आग्रा ते रायगड असा 1310 किलोमीटर पदयात्रा आणि सायकल रॅली अभियानाचा आज भव्य प्रारंभ झाला आहे. या प्रेरणादायी कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेच्या धाडसाचा आणि स्वाभिमानाचं स्मरण करण्यात आलंय. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मराठी भाषा आणि सांस्कृतिक कार्यमंत्री डॉक्टर आशिषजी शेलार, तसेच उत्तर प्रदेशचे उच्च शिक्षण मंत्री माननीय योगेंद्रजी उपाध्याय, दौंड भाजप आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल आणि भाजप महिला मोर्चा राज्य उपाध्यक्षा सौ कांचन कुल, भाजप आमदार संजय उपाध्याय हे उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व लाभलंय. कार्यक्रमाला संयोजक मारुती आबा गोळे, अभय आबा गोटे आणि अध्यक्ष राकेश विलासराव विधाते यांसह अनेक पदाधिकारी, स्वयंसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऐतिहासिक पदयात्रेनिमित्त आयोजकांनी शिवाजी महाराजांच्या आदर्शानुसार सामाजिक एकता, स्वाभिमान आणि राष्ट्राभिमान यांच्या जोपासनेचा संकल्प व्यक्त केला.
आग्र्याच्या या पवित्र भूमीमध्ये गरुड झेप मोहीम या आपल्या सर्व सहकाऱ्यांबरोबर आणि आमचे वरिष्ठ आमदार राहुल कुलजी, आमदार संजय उपाध्यायजी, इथले स्थानिक माजी महापौर आणि प्रशासन या सगळ्यांच्या सहकार्याने एक आग्रा ते राजगड हिंदवी स्वराज्य पथ या एका पवित्र भावनेने एक अभियान सुरू होत आहे. आणि स्वाभाविकता ज्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या धैर्याला, शौर्याला, पराक्रमाला, नीतीला, बुद्धिमत्तेला सलाम देण्यासाठी आपण सगळे इथे उपस्थित झालेलो आहोत. आणि शिवचातुर्य दिन या नावाने राज्य सरकार सुद्धा हा दिन साजरा करावा या भूमिकेवरच आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने अशा निर्णयाची भूमिकाच आपण घेतली आहे आणि या लाल किल्ल्यावरून योग्य रणनीतीच्या आधारावर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला पराक्रम हा हिंदवी स्वराज्याच्या त्या काळातल्या सर्व ऐतिहासिक घडामोडीतला सर्वात मैलाचा दगड, सगळ्यात महत्त्वाचा अशी असलेली ही रणनीती छत्रपती शिवाजी महाराजांची ही आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा प्रेरणा देणारी आहे. आणि त्यासाठी हाच वारसा, हाच विचार, हीच प्रेरणा संपूर्ण देशभर पसरावी म्हणून गरुड झेपच्या वतीने 1300च्या वर किलोमीटर चालत आणि सायकलच्या माध्यमाने जवळजवळ 27च्या वर शहरांमध्ये प्रत्यक्ष विचार घेऊन जाण्याच्या कामाच्या अभियानाला आज या ठिकाणी सुरुवात होते. मी महाराष्ट्र सरकारच्या वतीने याला शुभेच्छा देतो आणि हीच प्रेरणा घेऊन महाराष्ट्र सरकार काम करत राहील असं आश्वस्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यावरून सुटका हा अतिशय महत्वाची घटना ही आपल्या देशाच्या इतिहासामधली आहे आणि ती जागृत ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील तरुण आग्रा ते राजगड असा चालत आणि सायकलवर प्रवास हा करतात. हे 6वं वर्ष आहे. मी शासनाकडे सभागृहामध्ये सातत्यानं मागणी केलेली आहे की हा दिवस हा शिवचातुर्य दिन म्हणून साजरा व्हावा. त्या बाबतीमध्ये शासन सकारात्मक निर्णय घेण्यासंदर्भातली आता सुतोवाच हे माननीय आशिष शेलार साहेबांनी केलेलं आहे आणि एक चातुर्याचा आदर्श त्यांनी या कालावधीमध्ये त्यांच्या संपूर्ण जीवन कालावधीमध्ये केला आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांच्या दृष्टीनं एक चांगला राज्यकर्त्यापासून एक चतुर सेवक अशी सुद्धा त्यांची सगळी वाटचाल राहिलेली आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय आशिष शेलार साहेबांचे या सगळ्या पुणे जिल्ह्यातील तरुणांच्या वतीनं मी स्वागत करतो आणि हा दिवस आपल्या सगळ्यांना भविष्यामध्ये प्रेरणादायी राहील अशा प्रकारची खात्री व्यक्त करतो. धन्यवाद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.